Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो, तिथे जे काही घडलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला असेल, नसेल पाहिलेला तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी दोघंही व्हिडिओ ॲड करते, जाऊन नक्की पहा. म्हणजे तुम्ही प्लॅन करत असाल तर एक छोटी आयडिया पण आपल्याला येऊन जाते की काय कसं आपण तिकडे गेल्यावर केले पाहिजे, स्टे कसा केला पाहिजे किंवा कुठे कुठे फिरलं पाहिजे, हे सगळं. नसेल पाहिलेला तर नक्की जो आहे तो तुम्ही बघू शकतात. आणि आम्ही सॅटर्डेला घरी आलो होतो, म्हणजे आम्ही शुक्रवारी निघलो होतो. एक दिवस रात्री तिकडे मुक्काम केला आणि शनिवारी आम्ही रात्री 10, 10:15 वाजेपर्यंत घरी आलो होतो. कारण हे आमचं आधीपासून ठरलं होतं की आपण एक दिवस जा किंवा 2 दिवस जा, पण आल्यानंतर जो आहे तो सुट्टीचा एक दिवस आपल्याकडे घरी आल्यावर रिमेनिंग असला पाहिजे, म्हणजे आपला जो काही थकवा आहे तो सगळा निघेल. कारण काय होतं, आपण तिथे कितीही जाऊन रिलॅक्स राहिलो, आयता आपण जेवण घेतलं, किती छान रूम असला, किती छान झोप झालेली असली आपली, पण तरीही जो घरी आल्यानंतर, जो फिरून आल्यानंतर जो थकवा असतो ना, तो घालवण्यासाठी आपल्याकडे एक दिवस तरी पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण काय होतं की त्यांचंही ऑफिस आहे, आपल्याला पण असं होऊन जाते की आलो की लगेच मुलांची स्कूल असले की दुसऱ्या दिवशी लवकर उठा, स्वयंपाकाला लागा, त्यांनाही स्कूलला पाठवा आणि मुलांचाही थकवा जात नाही. म्हणजे आम्ही शनिवारी आल्यानंतर रविवारी पिया जवळजवळ 10 वाजेपर्यंत झोपली होती. आम्हीही निवांतच उठलो होतो, कारण असं होतं ना, आल्यानंतर आपल्याला तो एक प्रॉपर झोप पण मिळते, आल्यावर आपण निवांतपणे घरही सेट करून घेऊ शकतो. सो ते जे होतं, जशा प्लॅनिंगने आम्ही गेलो होतो तशा प्लॅनिंगने जे आहे ते सगळं काही झालंय. म्हणजे आज पण पिया उठून एवढी फ्रेश स्कूलला गेली ना, तेच जर आम्ही म्हणजे संडेच्या रात्री घरी आलो असतो आणि आज तिला लगेच जायचं राहिलं असतं ना, तर तिने खूप नाटकं केली असते. गेली असती ती स्कूलला, कारण तिचं जे आहे ते ड्रामा प्रॅक्टिस हे ते सगळं चाललेलं आहे, पण तिलाही उठण्याची ती इच्छा झाली नसती. त्यामुळे आमचं ठरलं होतं की एक दिवस जो आहे तो आपल्याकडे असला पाहिजे आणि त्या प्लॅनिंगने जे आहे ते सगळं काही झालंय. आता आज आहे सोमवार, पिया गेलेली आहे स्कूलला, जसं मी सांगितलं यांचे ऑफिस सुरू झालेलं आहे. माझ्या घरात बराच पसारा आहे, मला हेअर वॉश करून घ्यायचा होता आणि हेअर वॉश म्हणला की कसाही त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास जातो. हेअर वॉश करणं, त्याला आधी तेल लावणं आणि त्याच्यानंतर त्याला वाळवत बसणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक तास आपला कसाही जातो. आता तो एक तास भरून काढ आणि ह्या सगळ्यांमुळेच मला जे आहे त्यात कामाला भरपूर उशीर झाला आहे. बरीच कामं आहेत जी माझी पडली. कालच्या दिवशी पण अगदी पूर्ण रिलॅक्स दिवस गेला होता, काही एक्स्ट्राची कामं झाली नाही. मस्त उठा, खा, प्या आणि जे काही एक्स्ट्राचे आपण म्हणजे जे काही कपडे वगैरे वॉश करायचे होते तेच माझं करून झालं. आणि सुट्टीचा दिवस असला की महत्त्वाचं असे होतं की आपला जो वीक डे जे आहे ते स्टार्ट होत आहे, तर आपण विकेंडला हा प्लॅन करून ठेवतो की भाजीपाला म्हणा, ग्रोसरी म्हणा, हे सगळे आपण जे आहे ते घरामध्ये स्टोअर करून ठेवू, जेणेकरून वीकडेजमध्ये आपल्याला कुठे जायची गरज पडणार नाही. आणि त्यासाठी पण आपला रविवारचा दिवस तरी खास करून आमचा तरी म्हणजे 2-1 तास तर 2-3 तास तरी ह्या गोष्टीमध्ये चालले जातात. त्यामुळे तो जो आहे ना तो टाईम जो आहे तो पर्टिक्युलर त्यालाच द्यावा लागतो प्रत्येक संडेला, तर तो तसाही आमचा गेला. आणि बाकी सगळे आपली रेग्युलर कामं तर असतात. तर चला मग आता मी छान अशी इथे मस्त तुमच्यासोबत गप्पा मारत व्हिडिओला सुरुवात केली आहे.
आणि माझी कामं बऱ्यापैकी जी आहेत ती करायची आहे. जे काही करणार आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे माझ्या डोळ्यासमोर बेडवर पडलेला पसारा मला आधी दिसतोय, म्हटलं तो आवरूया आणि ह्या सगळ्यांसोबत मस्त जे आहे ते सुरुवात करूया. ॲक्च्युली फ्रेश पण वाटते की आपण 2 दिवस कुठेतरी छान फिरून आलोय आणि ते एक फ्रेशनेस असतो आपल्या चेहऱ्यावर की अरे आपण काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स जो आहे तो घेऊन आलेलो आहे आणि आनंदी असतं मन. नव्या ज्या असतात ना आठवणी पण बनलेल्या असतात आपल्या. आणि हो, आम्हाला येतानाच असं झालं होतं ना, जेव्हा आम्ही पुण्याला रिटर्न येत होतो शनिवारच्या रात्री, तेव्हा असं वाटत होतं की अरे थंडीच नाही इकडे. जाताना आपण गेलो तेव्हा तर खूप थंडी होती, म्हणजे सकाळी आम्ही निघालो ना तर असं खूप थंडी वाजत होती, गाडीमध्ये खूप हवा येत होती, AC पण लावायची वाटत नव्हती, एवढी थंडी होती. आणि रिटर्न येताना तर म्हणजे अजिबात काहीच नाही, आम्ही खिडकी वगैरे ओपन करून गार हवा पण आतमध्ये येत नव्हती. म्हणजे एवढं 2 दिवसामध्ये क्लायमेट जे होतं ते चेंज झालं आहे. आणि आज पण सकाळी उठल्यावर अजिबात असं काही स्वेटर घालावं असं वाटत नाही, पायात चप्पल घालावीशी वाटत नाही, हेअर वॉश केलं आहे बाहेर बाल्कनी ते पण ती थंडी हवासुद्धा लागत नाही. मला असं वाटतंय थंडी गेली की काय आता, पण अजून तर डिसेंबर यायचं आहे, कारण मला थंडी आवडते म्हणून मला असं वाटतं की नको बाबा थांब अजून जरा दिवस एन्जॉय करू दे, कारण 2-3 दिवसामध्ये तर मन अजून भरलंच नाही थंडीच्या हिशोबाने. तर चला असं सगळं जे आहे ते आहे आणि तुमच्यासोबत आता पुढचं जे आहे ते सगळं शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग. कालच्या दिवशी मी झाडांना काही पाणी दिलं नव्हतं, कारण मी जाताना एवढं पाणी देऊन गेली होती ना की ते 3 दिवस त्यांना सुकायला लागलं. पण आज ते बऱ्यापैकी झाडांमधलं पाणी सुकलं होतं, म्हणून सकाळी सकाळी म्हटलं चला भरपूर कामं आहेत पण त्याआधी झाडांमध्ये पाणी टाकून देते. आणि मला असं वाटते की जास्त पाणी दिल्यामुळे माझे 1-2 झाडं खराब होऊ शकतात. जसं की काय म्हणतात झेंडू आहे, ते थोडंसं खालून असं जरा कोमेजायला लागलेलं आहे. त्याची जुनी फुलं होती मोठी मोठी, मी ती काढून घेतली जेणेकरून त्याची एनर्जी जास्तीची वेस्टेज जाणार नाही आणि जेवढ्या कड्या दिसत आहे ना ॲटलिस्ट त्या तरी प्रॉपर उमलतील. सो जुने फुलं झाले ना तर काढून टाकायचे. मी बऱ्यापैकी फुलं चांगली फुलं तोडत नाही, पण जुनी असली आणि खराब व्हायला लागताय, कोमेजायला लागताय, मग ती काढून टाकायची. आणि शेवंती इतकी छान उमलते माझीही. आणि बघा तिथे एक मोठी अशी आडी येऊन बसली आणि ते सगळे पत्ते खाण्याचं काम तिथे चालू आहे. म्हणजे जसं आपल्या आयुष्यामध्ये असतं ना की आपलं सगळं चांगलं चालू असतं आणि एखादा मनुष्य येतो काहीतरी वाईट साईड बोलून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीने हे आडीचं काम चाललेलं होतं. आणि मी तिला काढलं नसताना तिने पूर्ण फूल खाऊन टाकलं असतं आणि दुसऱ्या फुलांवर परत तिने जम्प केलं असतं, त्यापेक्षा मी तिला काढून घेतलं. सो या छोट्या छोट्या गोष्टी बघा बागकामामध्ये होत असतात आणि आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागतं. तुम्ही असं एकदम लावले एखादं झाड आणि तुम्ही रिलॅक्स राहिले ते फूल देत राहतील असं होत नाही. त्यांना कीड लागते, त्यांना जे आहे फर्टिलायझर द्यावं लागतं आणि या सगळ्यांची सवय मला झाली आहे. पण हे मात्र खरं आहे की तुम्हाला दिवसातून काही वेळ तरी असा जर तुम्ही गार्डनिंगचं काम करताय तर तुम्हाला द्यावाच लागेल, त्याशिवाय चांगली फुलं किंवा चांगली झाडं जी आहेत ते आपली ग्रोथ करत नाही. चला असो, मी मस्त देवपूजा करून घेतली त्यानंतर आणि वरवरचा पसारा आहे म्हटलं तो आवरून घेऊया, थोडी डस्टिंग वगैरे करून घेऊया. आम्ही ह्या रस्त्याला जेव्हा कधी जातो ना आणि ते के के पेढा आहे बघा तिकडे, तर तो मिळतो ना, आम्ही एक वेळा असाच ट्राय केला होता आणि आम्हाला एवढा जास्त आवडला आहे ना तो की जाताना म्हणा किंवा येताना जेव्हा पण लागला ना आम्ही तिथून केकेचा पेढा नक्की घेतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर आणि गेलेच असं तुम्हाला रस्त्याने लागलं तर बघा तुम्ही, छान असतो. आणि पियाचं चाललेलं होतं की मला मोतीचूरचा लाडू खायचा आहे, ॲक्च्युली मला पण आवडतो तो, तर तो पण घेतला आहे. आणि कालपासून जेवताना थोडा थोडा खाणं आमचं चालू आहे. आणि हे मला सोफ्याचं कवर पण चेंज करून घ्यायचं होतं, पण माहिती आहे आपल्याला 2-3 दिवसासाठी जायचं आहे आणि माहीत नाही का पण 2 दिवसासाठी घर जर बंद करून गेलो ना तर घरात आल्यानंतर असं वाटतं की अरे खूप धूळ साचली असं. तर म्हटलं चला मग आज आपण मस्त सोफ्याचं कवर चेंज करूया आणि तेच आपलं नेहमीप्रमाणे जुनं जे सोफ्याचं कवर आहे ते टाकूया. मला ह्या माझ्या हॉलचा ना लुक थोडा चेंज करायचा आहे, पण काय करू माझ्याकडे वेळच मिळत नाही मला आणि आयडिया पण येत नाही की मी कसं काय याला काय करू. म्हणून तुमच्याकडे काही आयडिया असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. पण चालली आहे प्लॅनिंग, काहीतरी वॉलपेपर वगैरे बॅक साईडला लावूया आणि त्याच्यानंतर छान अशा फ्रेम्स वगैरे लावूया असं. पण ते लावूया लावूया म्हणताच दिवस पुढे लोटले जात आहे आणि पुढे काम काही माझं सरकत नाही आहे. आता ते झालं आणि अजून छोटी मोठी कामं सगळी आवरून झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाचा वेळ होऊन जातो. म्हणजे ते 9 वाजेपासून तर 11 इतके पटापट वाजताना 2 तास असे इतक्या लवकर चालले जातात की समजत पण नाही की अरे 2 तासात तर काही काम झालंच नाही असं आपल्याला वाटत असतं. आणि ही एका दिवसाची कहाणी नाही आहे आपल्या सगळ्या बायकांची, ही रोजची कहाणी आहे. रोज आपल्यासोबत असंच होतं, रोज हीच रेग्युलर कामं असतात, त्यासोबत कधी ना कधी एक्स्ट्रा डस्टिंग, क्लिनिंग, ऑर्गनाईज करणं हे सगळं जे असतं ते चालत असतं. आणि बघा मी व्हिडिओच्या नादामध्ये मला जिरं काढून घ्यायचं होतं तर ते मी टाकता टाकता पहिलीच चम्मच माझ्याने जी आहे ती हळदमध्ये टाकली गेली. आणि असं बऱ्याच वेळा माझ्याकडून व्हिडिओच्या नादामध्ये होत असतं. म्हणजे जरी तुम्हाला बघताना दुरून असं वाटतं की अरे वा छान व्हिडिओ वाटतोय, पण त्याच्या म्हणजे पाठीमागे ना खूप काही गोष्टी घडतात. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते की असा पण स्ट्रगल आहे माझा की व्हिडिओच्या नादात ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आधीच आपल्याला कामांची एवढी घाई असते आणि त्यातल्या त्यात असं काही घडलं ना अजून वेळ लागतो आणि व्हिडिओ शूट करायचा म्हटला तर मग कसंही त्याला 20-25 मिनटं जास्त लागतात. चला असो, मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि मला अचानक आठवलं की थोडी स्ट्रॉबेरी उरली आहे. ॲक्च्युली आम्ही काल पण भरपूर स्ट्रॉबेरी एन्जॉय केल्या, महाबळेश्वरहून येताना बऱ्याचशा घेऊन आलो होतो. तर ना स्ट्रॉबेरी जर तुम्हाला गोड हव्या असतील ना तर छोट्या साईजच्या घ्या. म्हणजे आम्ही प्रतापगडला जाताना एका आजींनी आम्हाला सांगितलं होतं त्यांच्याकडून घेतल्या तेव्हा की छोट्या साईजच्या स्ट्रॉबेरी जास्त गोड असतात. आणि हो, आम्ही जेवढ्या पण घेतल्या ना तेवढ्या छोट्याच घेतल्या आणि सगळ्या खूप गोड निघालेल्या आहेत. सो तुम्हीही जेव्हा घ्यायला जाणार ना, हवं तर ट्राय करून घ्या पहिले, पण तुम्हाला रिअलाईज होईल की छोट्या साईजच्या स्ट्रॉबेरी जास्त गोड असतात. यामध्ये काय आहे ना, मी तुमच्यासोबत लवकरच एक असा सेपरेट व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करते. हे 2 मोठे बॉक्स आहेत आणि इथे पण आहेत 2. येईल लवकरच व्हिडिओ. पण आता हे सगळं मला जे आहे ते व्यवस्थित ओपन करून चेक करायचं आहे की यामध्ये सगळं बरोबर आहे की नाही असं.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं नाव काय आहे ग?
कसं केलं एकदा असंच करू नको.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
एवढी एनर्जी कुठून येते? स्कूलमधून आल्यावर मला असं वाटतं की तू थकून जाशील, पण तू थकत नाही, तुझ्यात जास्तीची एनर्जी येते. घरी आल्यावर सगळं घर उथल पुथल करायला बरं.
करेक्ट, सही बात कही है.
करेक्ट, सही बात कहती हूँ मैं. तसे तर खूप काम आहेत मला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण आपण गावाला एक दिवस जा किंवा 2 दिवस जा, आपले ते 2 दिवसाचे कामं जे असतात पेंडिंग असतात आणि एक्स्ट्राची वाढतात पण जे आपल्याला करायचे असतात. पण मागच्या दोघंही व्हिडिओमध्ये म्हणजे महाबळेश्वरचं म्हणा किंवा मग प्रतापगडच्या म्हणा, या दोघंही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे काही शेअर केले ना त्यावर मला बऱ्याच कमेंट येत होत्या, जसे की रूम तुम्ही कुठे केला होता, काय त्याचं रेंट किती होते एका दिवसाचं, आणि अजून अजून अशा बऱ्याच कमेंट. म्हटलं तुमच्यापैकी कोणी ना कोणी जो आहे तो जायचा प्लॅन नक्कीच करेल महाबळेश्वरला आणि गेलंही पाहिजे, फिरण्यासारखं खूप छान आहे तिकडे, मस्त मज्जा करू शकतो आपण. तर बघा आम्ही रूम ना महाबळेश्वरचं जे मार्केट आहे ना त्या मार्केटच्या खूप जवळ केलेला होता, म्हणजे रूममधून बाहेर निघालो की लगेच मार्केट होतं. आणि तिथे I think ना अशी पार्किंग होती, पार्किंगच्या साईडलाच पण खूप रूम आहेत तिकडे, म्हणजे खाली काहीतरी हॉटेल आणि वर रूम असं त्यांचं आहे. बाकी ना मला म्हणजे माझी एक मैत्रीण पण म्हणाली, म्हणजे तिने पण व्हिडिओ बघून मला सांगितलं की तुम्हाला 1500मध्ये खूप कमी जो आहे तो प्राईजमध्ये तिथे रूम मिळालेला आहे एका नाईटसाठी. आम्ही डिसेंबरमध्ये गेलो होतो तर आम्हाला 2500 रुपये द्यावे लागले होते आणि तुमच्या रूमपेक्षा खूप नॉर्मल रूम होता. तर मला असं वाटतंय की ही किती गर्दी आहे किंवा सीझन कुठला चालला आहे ना याच्यावर ते डिपेंड आहे. पण बाकी तुम्ही गेलेत किंवा 2-4 ठिकाणी चेक करा, बाकी तिथे रूमची काही कमतरता नाही. पण हो, तर रूमचं जे रेंट आहे ना एका दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी जे काही असेल ते तुमच्या सीझनवर डिपेंड आहे. जसं आपण क्रिसमसमध्ये गेलो डिसेंबरमध्ये लास्टला असतं तर तेव्हा सगळ्यांनाच खूप सुट्ट्या असतात, त्यामुळे मग सगळेजण फिरण्यासाठी बाहेर निघतात, तर तेव्हा रूमचं रेंट तुम्हाला जास्त तिथे राहू शकतं. आणि अजून ही पण कमेंट होती की जे आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये जे मी तुम्हाला खाताना अगदी भरपूर जे आहे ते असं म्हणजे चॉकलेट म्हणा, ते छोटे छोटे खाकरा किंवा कुकीज वगैरे जे खाताना तुम्ही मला पाहिलं असेल तर ते तिथे ना म्हणजे तिथे एंट्री फी फ्री असते तिकडे गेल्यावर. ॲक्च्युली ते एक दुकानासारखं आहे, पण त्यांनी असं केलं की तुम्ही इथून टेस्ट करा आणि टेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घ्या. पण तर आम्ही मॅप्रो गार्डन नंतर गेलो होतो वॅक्स म्युझियमला, जिथे 3 प्रकारचे जे होते ते शो आपण बघू शकत होतो. एक म्हणजे वॅक्स म्युझियम, दुसरं म्हणजे ॲक्वेरियम आणि एक 9D movie होता. आणि त्यांचं असं होतं म्हणजे त्यांची तिकीटची प्राइस अशी होती की वॅक्स म्युझियमला जात असाल तर प्रत्येकी म्हणजे 200-200 रुपये होते पर पर्सनला. जर तिघी शो बघायचे असतील तर 600 रुपये. तर मग आमचे तिघांचे मिळून जे होते ना ते 1800 रुपये होत होते. आणि पियाचं असं होतं की नाही मला ॲटलिस्ट जे आहे ॲक्वेरियम तरी बघायचंच आहे, म्हणजे आपल्याला असं होतं की अरे 1800 रुपये 3 शो बघायचे. मग आम्ही त्यांना म्हटलं की नाही ॲटलिस्ट तुम्ही पियाचे जे आहे, कारण ती लहान आहे म्हटल्यावर तुम्ही तिचे काहीतरी हाफ तिकीट वगैरे केलं पाहिजे. तर मग आणि कोणी गर्दी वगैरे काहीच नव्हतं तिथे. मग ते म्हणले की नाही आम्ही असं करत नाही, सगळ्यांसाठी सेम आहे म्हटल्यावर, नाहीतर मग खूप छोटं मूल पाहिजे, पिया मोठी असं त्यांचं म्हणणं होतं. म्हटलं मग ठीक आहे जाऊ दे, आम्ही फक्त ॲक्वेरियम जे आहे ते बघतो आणि त्याचं 200-200 तिकीट होतं तर तेवढं देऊया, ॲक्वेरियम बघूया आणि निघूया असं आमचं ठरलं. पण त्यांना वाटलं की ठीक आहे चला घेऊयात. तर मग पियाचं त्यांनी हाफ केलं आणि अशा पद्धतीने आम्ही 1500मध्ये जे आहे ते तिघं शो बघितले होते, तिघांचं प्राईस. सो तुम्ही पण तिथे जर गेलात तर तुम्ही असं बार्गेनिंग करू शकतात, कारण की आमच्यासोबत झालं आहे तर तुम्हालाही तिकीटमध्ये जे आहे लहान मुलांसाठी सूट मिळू शकते. सो ते होतं. त्याच्यानंतर आम्ही वेना लेकला गेलो होतो आणि तिथे पण जी बोट राईड होती ना काहीतरी 600 रुपयामध्ये एक तासभर अशी होती.
आणि तो आपण जो बोट रायडर कोणी घेतला तर त्याचे 200 रुपये का 100 रुपये वरून द्यायचे होते. आम्ही काही गेलो नाही तिथे, कारण ते तासभरासाठी होतं, अर्धा तास वगैरे नव्हतं. आणि एवढं एक तासभर पाय चालवत बसणं ह्याच्यात काही अर्थ नाही आणि एवढी ताकद पण नव्हती की तिथे जाऊन आम्ही दमलो असतो उगाच, आणि ऊन पण होतं म्हणून आम्ही ते काही घेतलंच नाही. आणि मग त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रूम केला होता. नेक्स्ट डेला आम्ही प्रतापगड गेलो होतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरीच आलो. सो अशा काही कमेंट्स होत्या. I hope तुम्ही जाण्याचा प्लॅन केला तर माझा ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुमच्या फायद्याची ठरेल. बाकी रूमचं जे रेंट आहे ते सीझनवर डिपेंड असतं. आणि अजून मला एक कमेंट होती जी ह्या व्हिडिओच्या रिलेटेड आहे की इन जनरल आहे, पण मी उत्तर देते तुम्हाला आणि माझा व्हिडिओ संपवते. तर कमेंट अशी होती की पिया जी आहे तिच्या वयापेक्षा जास्त मॅच्युअर दिसते. म्हणजे मला तर इन शॉर्टमध्ये उत्तर द्यायचं म्हटलं तर मला हेच वाटतं की आजकालची मुलं सगळेच त्यांच्या वयापेक्षा जास्त मॅच्युअर आहेत. जर की एखादा मुलगा 10 वर्षाचा असेल ना, तो 15 वर्षाच्या मुलासारखा वागतो, इतकं त्याला समजतं. आणि मलाही वाटतं की पिया जी आहे 7 वर्षाची आहे, नेक्स्ट मंथमध्ये 8 वर्षाची होऊन जाईल ती, पण तिला जेवढं समजतं ना, म्हणजे मी जर विचार केला, मी 7-8 वर्षाची असताना मला काय समजत होतं, मला यातलं काहीच कळत नव्हतं जेवढं तिला कळतं. पण याच्या मागचं रिझन म्हणजे व्लॉगिंग वगैरे नाही, कारण त्या कमेंटमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की तू व्लॉगिंग करते, ह्या व्लॉगिंगमुळे ती मॅच्युअर जी आहे ती लवकर झाली. मला असं नाही वाटत. मागच्या म्हणजे ती जेव्हा तिला आम्ही जेव्हा स्कूलमध्ये घातलं होतं तर तेव्हापासून तिचं असं होतं की तिला सगळं पर्टिक्युलर पाहिजे, टिफिनला काय पाहिजे, कुणाला काय उत्तर द्यायचं, हा तिचा स्वभाव आहे. आणि काय होतंय आपल्या वेळेला आपले आपण कार्टून काय होते आपले की चाचा चौधरी बघा, नाहीतर मग आपलं शक्तिमान बघा, सोनपरी बघा, हे आपले कार्टून होते आपल्या वेळेस एवढे असे. आता कार्टूनसोबत मुलांना जे आहे ते बरेच जे त्यांचे म्हणजे लहान मुलांचे चॅनल आहेत ते मुलं बघतात, त्यातल्या त्यात त्यांचं एज्युकेशन बघा तुम्ही. म्हणजे आपल्या वेळेला आपण 5वीत जाईपर्यंत आपल्याला फक्त वाचता आला तरी खूप होतं. आता फर्स्ट सेकंड स्टँडर्डमध्येच मुलांना अगदी धडाधड इंग्लिश म्हणा ते वाचता येतं, मराठी तर सोडाच, इंग्लिश त्यांना वाचता येतं. सो एज्युकेशन पण खूप जास्त फास्ट झालं आहे. म्हणजे जे त्यांना आता पहिली दुसरीमध्ये शिकवलं जातं आहे, मला नाही वाटत ते आपल्याला 5वी 6वीमध्ये पण आपल्या गृहपाठ किंवा आपल्या पुस्तकांमध्ये ते सगळं होतं. एवढं मुलांना जे पुढचं शिकवलं जातं आहे तर त्यांची मॅच्युरिटी तिथपर्यंत पुढपर्यंत जाणारच आहे. त्यातल्या त्यात TV आहे, मोबाईल आहे. आणि मला असं वाटतं की कदाचित त्यांनी ह्या गोष्टीवरून जज केलं असेल की पियाने, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की पियाने जे आहे ती तिने मोबाईल घेतला असा आणि मी मेकअप करत होती, म्हणजे तिची तयारी झाली होती, आता करायचं काय म्हणून तिने घेतला मोबाईल आणि ती सांगत होती की मम्माने जे आहे ते असं असं लिपस्टिक लावते, I think he lipstick आहे, आणि त्यानंतर परत स्मच केलं आहे वगैरे वगैरे. आता हे सगळे शब्द आहेत जे मुलं आपल्याकडून शिकू नको शकू, ते हे सगळं टीव्हीवरून, मोबाईलवरून शॉर्ट्स वगैरे स्क्रोल करताना शिकत असतात. तसं मी पियाला खूप जास्त मोबाईल अलाउड करत नाही, पण तरीही आपण त्यांच्यासोबत गप्पा मारतो किंवा काही आपण करतोय तेव्हा मुलांचे प्रश्न असतात, मम्मा ही लिपस्टिक लावते तर मग ही कशी लावायची, हिला कसं ब्लेंड करायचं, आपण त्यांना ते उत्तरं दिल्यानंतर ते शब्द सगळे त्यांच्या डोक्यात राहतात. आता हे त्यांनी कुठेतरी बोललं म्हणजे त्यांची मॅच्युरिटी लेव्हल खूप हाय झाली असं नाही, आणि हे सगळं व्लॉगिंगमुळे होतंय असं नाही.
बाकी ह्या सगळ्या गोष्टींना जसं मी तुम्हाला सांगितलं की एज्युकेशन खूप पुढे गेलं आहे, त्यांची स्क्रोलिंग आहे, त्यांच्या फीडमध्ये असं सगळं येतं आहे, त्यांचे कार्टून इतके चेंज झाले, इतके जे आहे ते डेव्हलप झालेले आहेत, पुढच्या जे आहे ते विचाराचे आहेत. तर मुलांची तिथे मॅच्युरिटी तर बघा तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. फक्त माझी पियाच नाही, सगळ्याच मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही कुठलाही मुलगा घ्या, एक 7-8 वर्षाचा एखादा मुलगा किंवा मुलगी घेतली आणि तुम्ही त्यांचं उत्तर देण्याचं, तुमचं एखाद्या गोष्टीला रिस्पॉन्स कसं करता हे बघितलं ना, अगदी लहान लहान मुलं जेव्हा त्यांच्या अगदी म्हणजे एखाद्या वर्षाचा मुलगा असतो आणि ते मोबाईल स्क्रोल करतात, आपल्याला आश्चर्य वाटतं तेव्हा. तेव्हा तर आपण असं नाही म्हणू शकत ना की आम्हाला पाचवीमध्ये पण आम्हाला हे सगळं जमत नव्हतं ना, अगदी वर्षभराचा मुलगा जो आहे हे सगळं करतंय. तर हे सगळं आता हे जनरेशनच तसं होतंय, त्यामुळे मला नाही वाटत की तुम्ही असं व्लॉगिंगवरून बोलू शकतात. बाकी मी तुम्हाला माझी काही पूर्ण 24 तासाची लाईफ दाखवत नाही, त्याच्यामध्ये पियाचं खेळणं बागडणं हे सगळं होत असतं आणि आपण ट्रायही करतो. जर आपण इतक्या सोशल मीडियावर इतक्या लोकांना दिसतोय तर काही क्लिप्स आपण अशाच दाखवाव्या ज्या व्यवस्थित आहेत. शूट तर माझ्या भरपूर केलेल्या असतात, पण तिथे एखादा वेडावाकडं पिया काही करते तर मी तुमच्यासोबत ते शेअर नाही करू शकत. आणि मला असं वाटतं की हे प्रत्येक व्लॉगरचं त्यामागची हिस्ट्री असते, बिहाइंड the scene असतात असं मला वाटतं. आणि मग तुम्हाला सगळं परफेक्ट दिसतं याचा अर्थ असा नाही की अगदीच ती खूप मॅच्युअर आहे असं. आणि मला छानही वाटतं की ती मॅच्युअर आहे, तिच्या सगळ्या गोष्टी तिला व्यवस्थित लागतात, तिचं बोलणं, कुणाला उत्तर देणं किंवा जे काही तिचे विचार आहेत ते सगळे असे व्यवस्थित आहेत. आणि तिचा त्या मॅच्युरिटीचा मला फायदा पण होतो की तिचा जो आहे तो गैरवापर कुठे होणार नाही, तिला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे कुठल्याही एज्युकेशनच्या बाबतीमध्ये किंवा कुठल्याही असं लोकल कुठल्याही गोष्टी याच्यामध्ये तिला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणून मला असं वाटतं की तिचा तो गैरवापर होणार नाही. आणि काही गोष्टी तिला माहीत असणं पण गरजेचं आहे. आपल्या वेळेला पण असं बघा, बऱ्याच वेळेला मला पण रिअलाईज होतं की अरे मला जर ह्या सगळ्या गोष्टी माहीत राहिल्या असता तर मी कदाचित ते तेव्हाच सुरू केलं असतं किंवा मी असं तेव्हा केलं असतं. आणि मला असं वाटतं की हे तिच्यासोबत होणार नाही. सो तिला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी पण तिला काही गोष्टी माहीत करून देते, त्यामुळे ती आहे तशी एकदम बरोबरच आहे. बाकी ज्याचे त्याचे विचार असतात. आणि आपण बघा, आपण आपल्या एजच्या मानाने आपण जेव्हा 7वी 8वी किंवा ज्या काही एजमध्ये आपण होतो, आताची मुलं त्या एजला मॅच करत नाही, ते त्याच्यापेक्षा भरपूर पुढे गेलेली आहेत. येणारी अजून जी काही जनरेशन आहे ती यापेक्षा अजून फास्ट निघणार आहे. त्यामुळे ती मॅच्युरिटी जर आपण विचार नाही केला तेच बरं आहे. आपण लहानपणी जेवढं एन्जॉय केलं आहे, जेवढं आपण न काही विचार करता सगळ्या गोष्टी केल्या आहेत ना, आताची जनरेशन ते नाही करत. अगदी लहानातलं लहान बाळ पण आता विचार करते की आपण हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, कारण आता हे सगळं तसंच जग पुढे जात आहे. सो चला मग आता I hope ते दोघंही ज्या कमेंट होत्या मला त्यांना हे उत्तर मिळालेलं असेल आणि माझं उत्तर ऐकून त्यांना म्हणजे एक पॉझिटिव्ह जो आहे तो माझा रिस्पॉन्स त्यांना वाटला असेल. बाकी तुमचंही मत मला कमेंटमधून कळवा. आणि चला मग आता मी यासोबत माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.